आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे राज्यात दुसऱ्या टप्प्यात शिक्षक भरती होणार आहे. पवित्र पोर्टलद्वारे होणार शिक्षक भरती. तर शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू करण्याचे आयुक्तांनी आदेश दिले. तर मराठा समाजातील विद्यार्थ्यांना SCBC प्रवर्गातून प्रक्रिया करता येणार आहे. शिक्षण विभागाने हा नवा आदेश जारी केलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, राज्यात दुसऱ्या टप्प्यात शिक्षक भरती होणार आहे. पवित्र पोर्टलद्वारे आता शिक्षक भरती होणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, राज्याचे शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी जे ते मंत्री महोदय, शिक्षण मंत्री महोदय यांच्या मान्यतेनंतर हा सगळा आदेश जो आहे तो काढलेला पाहायला मिळतोय. खरं तर पहिली भरती जी आहे ती जवळपास 2022 पासून सुरू होती आणि अनेक देखील पदं जी आहेत ती पदं या प्रकरणामध्ये रिक्त राहिलेली होती, कारण का नेमकी शिक्षक भरती कशावरून करायची हा जो आहे तो मोठा वाद निर्माण झालेला होता.
जी
परंतु आता पवित्र पोर्टल मार्फतच दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती कार्यवाही जी आहे ते करण्याचे आदेश सूरज मांढरे जे की शिक्षण आयुक्त आहेत त्यांनी दिलेले पाहायला मिळत आहेत. आणि यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे बिंदू नामावलीतील ज्या त्रुटी राहिल्या होत्या त्या सगळ्या त्रुटी ज्या आहेत त्या सर्व जिल्हा परिषदाकडून शहानिशा करण्याचे आदेश देखील मंत्री जे आहेत त्यांनी दिलेले पाहायला मिळत आहेत.
जी जी
त्यामुळे आता इथून पुढच्या काळामध्ये जी आहे ती लवकरात लवकर शिक्षक भरती जी आहे ती होते का हे पाहणं महत्वाचं आहे.
जी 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 धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.